या आहेत भगवती नगरच्या सरपंच प्रगती भोसले. प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर त्या आमरण उपोषणाला बसल्या आहेत. ग्रामपंचायतीतील अधिकारी कामात कसूर करतात आणि ग्रामपंचायतीची कामं पुढे सरकत नाहीत याबद्दल त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सातत्यानं तक्रारी करून सुद्धा आमच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं जात आहे असं त्या यावेळेला सांगत होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे एका छोट्याशा गावची मी सरपंच झाले. ही संविधानाची देणगी आहे. परंतु असं असून सुद्धा जेव्हा एका महिला सरपंचाला प्रशासन काम करू देत नाही तेव्हा फार दुःख होतं असं त्यांचं म्हणणं आहे. नक्की त्यांच्या बाबतीत काय घडलं आहे हे आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात.
माझे नाव प्रगती प्रमोद भोसले, भगवतीनगर सरपंच. मी जानेवारी तेवीसपासून जानेवारी एक एक तेवीसपासून ग्रामपंचायतीमध्ये सरपंच या पदावरती कार्यरत आहे. दिनांक सात सात तेवीसपासून आमच्या येथील ग्रामसेविका श्रद्धा दिलीप शिवगड ह्यांच्या तक्रारीबद्दल मी वरती अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात आणि तोंडी स्वरूपात तक्रारी दिलेल्या आहेत. अद्याप हे आपलं साल पंचवीस चालू साल सुरू झालेलं असल्याकारणाने अद्याप त्यांनी कोणतीही चौकशी केली नाही. कारण त्यांच्या अशा तक्रारी आहेत की आपल्या पंचायतीमध्ये त्या कामामध्ये अतिशय कसूर करतायत, हलगर्जीपणा करतायत, कोणतेही काम वेळेत ये न येणे. आज त्यांच्यामुळे आपले ग्रामसभा, मासिक सभासुद्धा व्यवस्थित होत नाही आहेत. तीन तीन महिने प्रोसिडिंग त्यांच्या घरी ठेवले जातात, उलटी उत्तरं दिली जातात आणि अशा ग्रामसेवकांना पुन्हा त्या स्वतः डिलिव्हरी रजेसाठी त्या वर्षभर त्यांना रजा दिली जाते आणि पुन्हा परत त्यांच्या बदली दुसरे ग्रामसेवक बदलून बदलून दोन वेळा आम्हाला देण्यात आले. त्यांचाही तोच कारभार. अद्याप आपण जे पंधरा युक्ताचे पैसे सोडायचे त्याचे डी ए सी करणे हे सुद्धा अद्याप झालेले नाही आहेत आणि दीड वर्षात कोणतंच पंधरा वित्ताचं पेमेंट सोडलेलं नाही आहे. ह्याचं वरिष्ठांना मी लेखी स्वरूपात नेहमी तक्रार केली असतात, त्यांनी कोणतीही चौकशी केली नाही आहे. परत आपण ह्या त्याच ग्रामसेविका पुन्हा दोन महिन्यासाठी हजर झाल्या तरीही त्यांनी तोच कारभार केलेला. जे काही आपल्याला आराखड्यात बदल करणे किंवा कामाचे स्वरूप हे आपल्याला अद्याप सरपंचांना म्हणून विश्वासात न घेता सतत कामाची टंगळमंगळ, वेळेत न येणं, ते त्यांचं हे का चालूच आहे ह्याविषयी. आणि दुसरे म्हणजे त्यांनी कुणीच काही काय केलं म्हणून त्याच ग्रामसेवकांना काढण्यात आले आणि परत त्यांना दोन महिन्यांनी पुन्हा परत आमच्या ग्रामपंचायतीत आणण्यात आले. आणि आज त्यांची अशी परिस्थिती आली की ते सदस्यांना घेऊन, भले सदस्य वेगळे असले तरी पण मला त्यांच्याबरोबर घेऊन काम करायचं आहे, गावाचा विकास करायचा आहे आणि त्यांना घेऊन मला काम करायचं आहे, तर त्यांनाच घेऊन त्या स्वतः राजकारण करतायत. आज मासिक मीटिंगमध्ये अक्षरशः सात आठ तास आम्हाला तात्काळ ठेवून जाणून बुजून विषयांचं सा माहिती न देता त्या काही उत्तरं उलटसुलट मला दिली जातात. सरपंचमधून काही म्हणून त्यांना किंमत देत नाही आहे. त्यांचं बघून आज माझ्याकडचे पंचायतीतले कर्मचारी तेही तशा पद्धतीने वागले जात आहेत.
कारण ते मला कोणतंही सहकार्य मिळत नसल्यामुळे आज माझा गावाचा विकास थांबला आहे, ह्याचं मला वाईट वाटतं. आणि आज त्याच्यामुळे फक्त फक्त तक्रारीवरती जात आहेत की मॅडम काही करत नाहीत, ग्राम सरपंच काही लक्ष देत नाही. हे चुकीची बाब आहे. मुळात हे सरकार करायचे. आणि आज माझ्याकडे लिपिक जे म्हणून आहेत, तर वरिष्ठांचं असं म्हणणं आहे की तुम्ही हे कारवाई करा, तुम्ही जे काही पाठवलं होते पत्र तर तुम्ही करायचे. आज मी लिपिक नेमला तर लिपिकाने सुद्धा स्पष्ट सांगितले, मी ग्रामसेवकांचं ऐकणार, तो सौ माझा बॉस आहे, सरपंचांचं मी कोणतंही काम करणार नाही. अशा लिपिकाला मी एक वर्षापूर्वी त्या पदावरून काढले, कारण तो ग्रामसेवक आमच्या पंचायतीने आम्ही ठेवलेला तो हे आहे, त्याच्यामुळे मी कोणत्या पद्धतीने त्यांचं का कागदपत्राची कामं करावी असं माझं म्हणणं आहे. कारण मी तर ते एवढं टायपिंग करू शकत नाही, हे कामं लिपिकाचे, ग्रामसेवक करत नाही, लिपिक करत नाही. आणि मग वरती वरिष्ठांचं म्हणणं आहे की तुम्ही पत्रवारी कोण आम्हाला पाठवायचं, मग हे काम करायचं कोणी? आज माझ्यावर ही अशी वेळ आली की माझ्या इतकं मला ख खंत वाटते की आज माझ्याबरोबरचे ratnagiri जिल्ह्यातल्या सरपंच मॅडम आज त्यांना दिल्ली येथे आमंत्रित केलेले आहे, त्याच्या इतकी आनंदाची गोष्ट आहे. आणि आज अशीच एक ratnagiri जिल्ह्यातली एक सरपंच आहे की आज विकासाची कामं ठप्प राहिलेत आणि वरती वरिष्ठांनी कोणतेही निष्काळजी लक्ष दिले नसल्यामुळे आज मला सर याच्या बसायची वेळ आलेली आहे. आज ही अशी खूप खंताची बाब आहे. आणि आज बाबासाहेब आंबेडकरांचा मला एवढा अभिमान वाटतो की आम्हाला आज अधिनियम एवढे राखून ठेवलेले आहेत की त्यांनी आमच्यासाठी आज मी आज माझं झेंडावंदन केल्यानंतर सुद्धा मला त्यांची जाण आठवण आली की आज त्यांनी आम महिलांसाठी किती आपल्यासाठी रा कायदे निर्माण केलेले आहेत आणि त्या कायद्यात आम्ही कुठेच बसत नाही आहे का, हे मला ह्याची खूप खंत वाटते. एक सरपंच, महिला सरपंच असून आज माझ्या नावाचं फक्त हे केलं जाते की मी काही आज माझ्या वेळ अशी येऊ नये, असं कुठल्याही महिला सरपंचावरती किंवा कोणत्याही महिलेवरती अशी वेळ येऊ नये, हेच मला असं वाटते.